नमस्ते मित्र, M Nagargoje Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खवा कसा तयार केला जातो व खवा कसा बनवला जातो. तर आता कढई आपल्याकडे गावाकडे आमच्या घरी खव्याची भट्टी असल्यामुळे तुम्हाला दाखवतो खवा कसा तयार होतो ते. कढईमध्ये दूध टाकून त्याला घोटण्याचं काम केलं जातं. खव्याला घ-, घोटण्यासाठी भट्टी आहे, त्या भट्टीला, अ, लाकडे वगैरे टाकून त्याला पूर्ण असं भाता लावून जाळण्याचं काम केलं जातं की कढईमध्ये पूर्ण त्याला जाळतात. हा खवा आपण गेली वीस वर्षापासून आमच्या घरी तयार केला जातो. गावातील काही मंडळी आपले आपले दूध घेऊन येतात व त्यांचे दुधाचे खव्यामध्ये रूपांतर करून ते आपल्याला विकतात व आपण त्याचे त्यांना पैसे देतो. तर हे खव्यासाठी लागणारे बघा तुम्ही लाकडे इथे कापतात आणि आमचे बंधुराज व आयुष पण त्यांना लाकडं आणून देत आहे. तर खवा घट्ट झाल्याच्या नंतर खव्याला थोडं खाली उतरून त्याला एक दोन तीन वेळेस खाली वर करून मग कढईमध्ये त्याला एकदम घट्ट केलं जातं आणि त्याच्यानंतर खव्याला पूर्णपणे असं भरून घ्यायचं कागदामध्ये आणि नंतर तो खवा आता आपल्याकडे आपण दुसऱ्या व्यापाऱ्याला देतो म्हणून त्याचे डाग वगैरे काही बांधले जात नाहीत. तर, अ, तिथून ते पुढं पुण्याला वगैरे पाठवला जातो खवा. आता बघा तुम्हाला दाखवतो खवा घट्ट झालेला आहे आणि घट्ट. तर मित्र एक नंबर खवा तयार झालेला आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.